अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव येथील स्वयंजागृत नवसाला पावणारा सर्वधर्मीय श्रद्धास्थान शनेश्वर मल्लिनाथ देवस्थान शनी अमावस्या यात्रा महोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक बावीस आणि शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी देशभक्तीसह विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रम आयोजित केले असल्याची माहिती पंच कमिटी अध्यक्ष अप्पासाहेब किवडे यांनी दिली. जय भारत माता सेवा समिती राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांचे दिव्य सान्निध्यात शनी अमावस्या यात्रा महोत्सव कार्यक्रम नेहमी भक्तिभावनेने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक शनी अमावस्या यात्रेस तुळजापूर, उमरगा, आळंद व अक्कलकोट तालुक्यातील भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. त्यामुळे यंदा यात्रा कमिटीच्या वतीने शनी अमावस्या यात्रेची जय्यत तयारी करण्यात येत आहे. शुक्रवार बावीस ऑगस्ट रोजी देशभरात देशभक्तीसह विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले असून रात्रभर देशभक्ती भजन, भारूड, गिगीपदा आदी भरगच्च देशभक्तीपर आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. शनिवार तेवीस ऑगस्ट पहाटे श्रींची महापूजा, महारुद्राभिषेक, नवग्रहपूजा, होम हवन आदी कार्यक्रम होणार असून सात वाजता घोळसगाव ग्रामप्रदक्षिणा करत श्रींचे भव्य पालखी मिरवणूक विविध वाद्यांसमवेत श्री शनेश्वर मल्लिनाथ देवस्थानपर्यंत निघणार आहे. त्यानंतर सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज दर्शन सोहळा, महाप्रसाद आदी कार्यक्रम होणार असून भाविक भक्तांनी सद्गुरू दर्शनाचा आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन पंच कमिटीचे सचिव राजू काळे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.